Majha Solapur News Channel.
चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे त्यामुळं एक गोष्ट दिसतंय की केजरीवालला अटक झाली त्याचा परिणाम उद्याच्याला केजरीवालच्या 100% जागा निवडून येतील. मागच्या निवडणुकीमध्ये तिथे ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता आकडा माझ्या लक्षात नाही, 80 का 82 आमदार असतात तिथं, त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या, बाकी सगळ्या केजरीवालच्या आल्या. आता ही मागच्या वेळची अवस्था होती. आता केजरीवालला अटक केल्याच्या नंतर त्या दोन सुद्धा येणार नाही. लोक केजरीवालच्या बाजूने कौल देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या खबरच देतील याची मला पूर्ण खात्री. मुख्यमंत्र्यांना अटक करणं, सत्तेचा गैरवापर करणं, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं, या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो. आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे. या देशातल्या लोकशाहीवर आस्था असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते आणीबाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशीच शक्ती ही या निवडणुकीत सुद्धा दाखवावी आणि दाखवतील हा माझा विश्वास.
भाजपला साहेब भीती का इतर ठिकाणी त्यांना फटका बसेल म्हणून केलेलं आहे भाजपने षडयंत्र?
नाही, सरळच आहे की एक प्रकारचं दहशत निर्माण करणं हे अनेक ठिकाणी आहे. इथे ऐकायला मिळतं, इथं कोणाचं दुकान बंद कर, कोणाचं काय कर, या सगळ्या गोष्टी ह्या इथल्या लेवलला सुद्धा होतात. त्यात आता देश पातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि यापूर्वी असं कधी नव्हतं. हा, जाहीर सभेत एकमेकाच्याबद्दल बोलतील, टीका टिप्पणी करतील, पण तुम्हाला लोकशाहीचा अधिकारच बजावून द्यायचा नाही हे कधी यापूर्वी देशात झालं नव्हतं आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हे याच्यातनं स्वच्छ दिसतं.
साहेब, भाजपला शरद पवारांना मुळापासून संपवायचंय असा आरोप आपल्या भगिनी सरोज पाटील यांनी केलेला आहे.
ठीक आहे, जाऊन दे, हां.
साहेब, पण राहुल गांधी असतील किंवा तेजस्वी यादव किंवा बाकीचे सगळे जे असतील, इंडिया अलायन्सनी केजरीवाल यांना पाठिंबा दिलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा हा पाठिंबा असू शकतो पुढच्या येत्या सगळ्या.
नक्कीच. म्हणजे आता मी जो बोलतोय, मी इंडिया असा एक घटक आहे.
आणि अलायन्सचा घटक म्हणूनच मी यांचा निषेधही करतो आणि आम्ही अरविंद केजरीवालच्या पाठीशी उभं राहणार, पूर्ण ताकदीनं उभं राहणार.
साहेब, हे बुमरँग होईल असं वाटतंय का भाजप?
100% त्याची किंमत मोजावं लागेल. असं आहे की केजरीवाल एका सामान्य कुटुंबातला व्यक्ती, एकदा, दोनदा, तीनदा मुख्यमंत्री झाले. 80% नाही, 90% मतं ही त्यांना फसतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे आणि नेतृत्व मान्य म्हणून काम करणाऱ्या एका चांगल्या माणसाला तुम्ही तुरुंगामध्ये टाकता, त्याला त्याचा लोकशाहीचा अधिकार गाजवून देत नाही, हे लोकांना आवडत नाही.
भ्रष्टाचाराचं एक मोठं आंदोलन केजरीवाल यांनीच स्वतः उभं केलं होतं आणि मात्र त्यांनाच त्या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न हा फक्त निवडणुकीपुरता केला असं वाटतं.
100% निवडणुकीच्या पुरता. असं आहे की मोदींच्या भूमिका सक्त विरोध करण्याची भूमिका आज केजरीवाल घेतात आणि त्यामुळे केजरीवाल यांना सहन होत नाही.
साहेब, अशा प्रकारचं राजकारण सगळ्यांनाच अस्वस्थ करते. राजकीय पक्षांची काय भूमिका आहे?
नाही, असं आहे की इंडिया अलायन्समधल्या पक्षांनी जी भूमिका घेतली, जवळपास सगळ्या राजकीय पक्षांची भूमिका तीच आहे. आज तामिळनाडूमध्ये सुद्धा असं झालं, त्या ठिकाणी एका मंत्र्यावर आरोप झाले, नंतर कोर्टाने त्यांना सुट्टी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा मंत्री करायचं होतं. पुन्हा मंत्री करायला गव्हर्नरनी नाही म्हणून सांगितलं. पुन्हा मंत्री करायचं करणे हा गव्हर्नरचा अधिकार नाही, मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे आणि त्याला शपथ देत नाही. म्हणजे आज कोर्टाने थोडं वेगळी भूमिका घेतली. कोर्टाने सांगितलं की शपथ द्यावीच लागेल, हा तुमचा अधिकार नाही. पण गव्हर्नर शपथ द्यायचा नाही ही भूमिका स्वतःच्या मताने घेऊ शकत नाही. त्याला दिल्लीवरनं कोणतरी सांगितलं की असं असं तुम्ही करा आणि म्हणून घटनेनं असलेले राज्यांचे अधिकारसुद्धा पायदळी करतात, याचं ते चांगलं सुद्धा नाही. आणि आज केजरीवाल झालं, उद्या बाकीच्या ठिकाणी सुद्धा होईल. झारखंड झालं, केजरीवाल झालं, ठिकठिकाणी या प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि सत्ता आपल्या हातात ठेवणं हे त्याचं सूत्र आहे.
साहेब, महाविकास आघाडीच्या जागा फायनल कधी होणार आहेत, कधी डिक्लेअर होईल? आणि म्हाडाची जागा आपण म्हणला होता रासपला द्यायचे, आम्ही मान्य केलेले, परंतु अजून ते बरं
मान्य नाही केलं. आमच्या इच्छितो, माझी इच्छा आहे, पण सगळ्यांची इच्छा असली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावरनं होणार नाही. त्याच्यामध्ये माळशिरस तालुका अकलूज येतं, त्याच्यामध्ये सांगोला तालुका येतं, त्याच्यात फलटण येतं, त्याच्यात माण खटाव येतं. या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आमची चर्चा चालू आहे.
निवडणूक आयोगाला कळवता केजरीवालांना अटक केली, निवडणूक आयोगाला न कळवता केजरीवालांना अटक केली, ही घटना वाईट नाही.
एक्झॅक्टली मला ते माहिती नाही लिगल पोझिशन काय.
साहेब, एका बाजूला ईडीच्या कारवाया होत आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला भाजप इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर कुठेच काही भाष्य करत नाहीये. सुप्रीम कोर्टाने क्लिअर इन्स्ट्रक्शन्स दिले सुद्धा, मात्र भाजपकडनं इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर काहीच भाष्य केलं नाही.
नाही, कशासाठी भाष्य करेन? पैसे त्यांना मिळालेले, सगळ्यात जास्त रक्कम ही त्यांच्याकडे आलेली आहे आणि या इलेक्ट्रल बॉन्डचा आधार घेऊन त्यांनी जे काही जमा करायचे ते जमा केलेले, त्याची चर्चा होणं त्यांच्या हिताचं नाही म्हणून गप्प बसले. कोर्ट पुन्हा पुन्हा सांगते, सुप्रीम कोर्ट सांगते, पण सुप्रीम कोर्टात सुद्धा काही ना काहीतरी कारणं येऊन ते पुढे ढकलतात.
साहेब, आपल्याला 50-55 वर्षाचा अनुभव आहे. 2014ला राज ठाकरे स्वतंत्र लढले, 2019ला महाविकास आघाडी बरोबर आले आणि आता भाजपबरोबर जायचा ते निर्णय घेताना आपण बघतोय. किती त्यांना यश मिळेल असं वाटतं?
माहिती नाही मला आधी ते किती जागा लढवत आहेत, एक लढवत आहेत का दोन लढवत आहेत. आता बातमी मुंबईच्या पेपरला दोन जागेची आहे, त्यामुळे एक दोन जागे असं काही यश त्याचा काय परिणाम होणार नाही.
साहेब, बीडच्या जागेवरनं बजरंग सोनवणे यांनी खूप मोठ्या उत्साहात तुमच्या पक्षात प्रवेश केला पुण्यामध्ये. दुसऱ्या बाजूला ज्योती मेटेंचं काही ठरतंय का?
माहिती नाही, अजून निर्णय आम्ही घेतले नाही. आमच्यापुढं तशा सूचना आहेत, नाही असं नाही, पण त्या सूचनांच्यासाठी तिथल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून महायुतीकडे गेला, परंतु जसजशा निवडणुका जवळ येतात तसतशा आपल्या शरदचंद्र पवार गटामध्ये इन्कमिंग अधिकच वाढलेलं आहे. निलेश लंके आले.
हे आणखी येईल, तुम्हाला आत्ता दिसते यापेक्षा अधिक लोक येतील. थोडं उमेदवारांच्या निवडीचे निर्णय दुसऱ्या बाजूने एकदा जाहीर झाले की तुम्हाला कळेल आणखीन किती लोक होत असेल.
साहेब, काल महाविकास आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये जागा संदर्भात काय ठरले का? अंतिम निर्णय कधीपर्यंत होऊ शकतो या संदर्भात? काँग्रेस जागा मागते याची सांगलीची, त्यावरती काल उद्धव ठाकरेंनी त्यांचा उमेदवार जाहीर केलाय. ते नेमकं काय झालं कालच्या बैठकीत काय?
कालची बैठक अर्धी झाली, मला इथे यायचं होतं त्यामुळे मी निघून आलो आणि त्याच्यानंतर त्याची बैठक काल दुपारी 5 वाजल्याच्या नंतर पुन्हा सुरू होणार होती. तर ते बसले होते, पण त्याचं फायनल पिक्चर अद्याप मला कळलेलं नाही.
साहेब, तुम्ही माढ्यामधून लढला होता, एक शेवटचा प्रश्न विचारतो, माढ्यामधून
तर मी आता कुठं लढणार नाही, निवडणुकीला उभा राहणार नाही.
साहेब, एक हिंदीमध्ये केजरीवाल फक्त
हिंदीमध्ये केजरीवाल, हिंदी हिंदी
आता राहून द्यावी थोडी, अरे अभी जाने दो, क्या करना है.
हिंदी फक्त केजरीवाल, हिंदीमध्ये एक
हिंदी में
हिंदी में
फक्त
जानना चाहेंगे.
जानना चाहेंगे केजरीवाल को कल गिरफ्तार किया गया, कैसे देखते?
एक बात ऐसी है कि आज ये मोदी गवर्नमेंट जो है वो डेमोक्रेटिक राइट हर आदमी का जो है इसके ऊपर आघात कर रहे हैं. इसकी शुरुआत खाली दिल्ली से नहीं थी. झारखंड के मुख्यमंत्री सोरेन, इनके ऊपर ऐसे ही कोई एलिगेशन किए गए और उनको अरेस्ट किया. मुख्यमंत्री को अरेस्ट करने का काम झारखंड में हुआ. इसके बाद कई दिनों से दिल्ली सरकार के खिलाफ इस तरह की साजिश चल रही थी. बार बार केजरीवाल जी को नोटिस देना, उनके कागज को डिमोरलाइज करना, इस पर ध्यान दिया था भारत सरकार ने. और इसके लिए ईडी हो, सीबीआई हो, ये जो एजेंसीज है इसका इस्तेमाल कर रहे थे. आज उनको अरेस्ट किया गया. अरेस्ट काहे के लिए किया? तो लीकर पॉलिसी फाइनल करने के लिए. हर राज्य में हर इशू पर पॉलिसी तैयार होती है, उस स्टेट गवर्नमेंट का अधिकार है. यहाँ केंद्र सरकार, दिल्ली गवर्नमेंट ने अपने स्टेट में ये पॉलिसी तय की, वो स्टेट का अधिकार है, वो पॉलिसी तय की, इसीलिए उनको अरेस्ट कर दिया. मिनिस्टर हो या मिनिस्ट्री हो या मुख्यमंत्री हो, उनकी जिम्मेदारी होती है कि कई इश्यूज पर पॉलिसी तैयार करके इस पर अमल करना. यहाँ पॉलिसी तय की, इस पर टीका टिप्पणी हो गई, पॉलिसी विड्रॉ की. पॉलिसी विड्रॉ करने के बाद फिर उनके खिलाफ केस किए और आज उनको अरेस्ट कर दिया. इससे पहले उनके दो सांसद और मंत्री, उनको भी अरेस्ट किया था और अभी आखिरी नंबर केजरीवाल का है. मुझे पूरा भरोसा है कि दिल्ली की जनता केजरीवाल के खिलाफ ये जो झूठा आरोप करके जो एक्शन लिया गया, इसके बारे में अपनी रिएक्शन कल वोटों में सामने रखेंगे. मुझे पूरा विश्वास है कि अरविंद केजरीवाल को इसका फ़ायदा हो जाएगा पॉलिटिकली, लोग उनको समर्थन देंगे और जिन लोगों ने ऐसा गलत डिसीजन लिया उनको अपनी जगह दिखाएंगे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.